संचालक आमचे मित्र आदरणीय सिद्धार्थ भाऊजी मुरकुटे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. वर्षीचं देखील आमचं निमंत्रण मोठ्या मनानं स्वीकारलं, त्याबद्दल मी क्रिकेट क्लबच्या वतीनं प्रथमतः टाळ्याच्या गजरात मी त्यांचं स्वागत करतो. बसून घ्या बरं 2 मिनिटं. आमचे मित्र सुनील भाऊ जगताप आहेत, हे मिस्टर आहेत. प्रेक्षेपण म्हणजे मग काय करतात ते, 4-5 ग्रुप आहेत गावामध्ये, त्या ग्रुपच्या माध्यमातून ते युट्यूबवरती टाकतात. थोडीशी परिस्थिती क्रिकेट क्लबची बेताची असल्यामुळं, पण भविष्यात योग येणार आहे, तुमच्या सहकार्यातून आपण लाईव्ह टेलिकास्टचं प्रेक्षेपण करणार आहोत. हा बसा मुलांना, चला आपण 2च मिनिटात सुरुवात करू. मान्यवरांचा स्वागत समारंभ करणार आहोत. तत्पूर्वी कार्यक्रमाचा प्रास्ताविक रेणुका माता क्रिकेट क्लबचे सर्वेसर्वा सुमित शेठ भळगट 2 मिनिटात बोलतील.
आज रेणुका माता क्रिकेट क्लब आयोजित प्लास्टिक बॉल क्रिकेट टुर्नामेंटचे आज उद्घाटन आपले मार्गदर्शक आणि गावातील सन्माननीय उपस्थित सरपंच, संचालक यांच्या हस्ते दिमाखात पार पडले आणि आज यावेळेस त्यांनी आपल्याला भरघोस अशी मदत करून वेळात वेळ काढून आज उद्घाटनासाठी वेळ दिला, त्याबद्दल मी आपल्या रेणुका माता क्रिकेट क्लब तर्फे त्यांचे हार्दिक आभार व्यक्त करतो. तसेच इथे जमलेल्या सर्व खेळाडूंचे मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद. या ठिकाणी प्रास्ताविक रेणुका माता क्रिकेट क्लबचा ज्यांचं मोलाचं मार्गदर्शन असते आमचे सुमित शेठ भळगट यांनी केलेलं आहे. यानंतर आलेल्या मान्यवरांचा आपण सत्कार समारंभ या ठिकाणी छोटेखानी सत्कार समारंभ करूया. यामध्ये प्रथमतः आपल्या या क्रिकेट क्लबसाठी ज्यांचं मोलाचं योगदान मिळत असतं असे आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी की ज्यांच्या शुभ हस्ते आजचा हा उद्घाटन समारंभ संपन्न झालेला आहे, आमचे मार्गदर्शक आमचे मित्र आदरणीय सिद्धार्थ भाऊ मुरकुटे यांचा सत्कार रेणुका माता क्रिकेट क्लबचे जयप्रकाश अण्णासाहेब पाटील बडाख यांच्या हस्ते व्हावा अशी मी त्यांना विनंती करतो. <laughs> इकडे बघा मुलांनो, टाळ्या वाजवत चालू रे, असं नाही, टाळ्या वाजवलं पाहिजे. हा, यानंतर या क्रिकेट क्लबसाठी ज्यांचं वारंवार मोलाचं मार्गदर्शन मिळतं आपल्या गावचे माजी सरपंच निवृत्ती नरहरी पाटील बडाख यांचा सत्कार अजिंक्य नवनाथ पाटील बडाख यांनी करावा. हा, इकडे बघा. अशोक सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक आमच्या गावचे माजी सरपंच अच्युतराव गुलाबराव पाटील बडाख यांचा सत्कार बाळासाहेब पाटील बोरुडे यांच्या हस्ते व्हावा. या या.
रघुनाथ बाटे आलेत का? नाही. हा, प्रकाश शेठ गंगावणे, चला. हा थांब, तुमचं करू आपण एक मिनिट. प्रकाश गंगावणे यांचा सत्कार तुषार मस्के यांच्या हस्ते व्हावा. यांचं बक्षिसासाठी मोलाचं योगदान साहेब बरं का. हो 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 नाही. हा, यानंतर विश्वजित पाटील बडाख, सुजित बडाख, रणजित आहे ना, हा या, ज्यांचं या क्रिकेट क्लबसाठी मोलाचं मार्गदर्शन मिळत असतं, आमचे मित्र रणजित दिनकर पाटील बडाख यांचा सत्कार भगवे वादळ मित्र मंडळाचे प्रतिनिधी सिद्धार्थ वाबळे. हा बरं चला, सागर बडाख यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. नंतर हे कोण, प्रमोद बडाख, अमन नरोडे, बरं जाऊ दे. हा, यानंतर आपल्या ग्रामपंचायतीचे धडाडीचे सदस्य अर्जुन शिवराम बोरुडे यांचा सत्कार रणजित बडाख यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. ते रात्रीचं दिसत नाही, ते सप्त्यात 3000 रुपये दिले त्यांनी. यानंतर आपल्याच गावातील खेळप्रेमी तुकाराम पंढरीनाथ पाटील रिंगे यांचा सत्कार भारत बोरुडे यांनी करावा. चला, हा करू ना एक, हा या ना या. हा, तोपर्यंत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बाळासाहेब उर्फ प्रदीप बबनराव बडाख.
घ्या, ऍडजस्ट करून घ्या.
यानंतर आमचे जिवलग मित्र आणि सिद्धार्थ भाऊंचे देखील ते मित्र आहेत, अशोक काका बडाख या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. हा, त्यांच्या पृथ्वीराज पाटील बडाख या पुढं हा हा करू ना, यांचा कोणाचा कोणाचा. यानंतर आमच्याच गावातील खेळप्रेमी संजय खंडराव पाटील बडाख यांचा सत्कार सचिन नामदेव पाटील भांड यांनी करावा. पुढं पुढं. हा हा. यानंतर किशोर बोरुडे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सत्कार या ना सतीश बडाख यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या लवकर चला. हा, झाले का? नाही नका नका, नाही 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 नाही, अहो नका नका.
आज या ठिकाणी आपल्या सूत्रसंचालन केलेले असे आपले मित्र मार्गदर्शक आबासाहेब पत्रकार यांचा सत्कार मंडळाचे अध्यक्ष जयप्रकाश पाटील हे करतील. तसेच फोटोग्राफीची जी सुविधा उपलब्ध करून दिली असे ज्ञानेश्वर परदेशी यांचा देखील सत्कार बाळासाहेब बोर्डे करतील. चंदन.
यानंतर सुनील जगताप की ज्यांचं मोलाचं मार्गदर्शन आपल्याला सहकार्य मिळत असतं, मालुंजा बुद्रुक येथील युट्यूबचे मालक सुनील जगताप यांचा सत्कार मंडळाच्या वतीनं. हा जयप्रकाश बडाख, हा रन कर, ठीक आहे. या ठिकाणी सत्कार समारंभ झालेला आहे. उपस्थित क्रीडा रसिक आणि क्रीडा प्रेमी त्याचप्रमाणे मी अशोक कारखान्याचे संचालक अच्युतराव बडाख यांना विनंती करतो की दोन शब्द बोला, नंतर भाऊ बोलतील. नाही बोला.
आज या ठिकाणी रेणुका माता क्रिकेट क्लबच्या वतीनं या ठिकाणी भव्य नाईट प्लास्टिक बॉल क्रिकेट स्पर्धा या ठिकाणी सालाबादप्रमाणे म्हणजे दरवर्षी या ठिकाणी हे मंडळ या ठिकाणी स्पर्धा भरत असतं. या मंडळामध्ये अनेक जणांचं मंडळाचं या ठिकाणी सहकार्य आहे. त्यामध्ये शिवतेज मित्रमंडळ, त्याचप्रमाणे भव्य वादळ मित्रमंडळ आणि नेतृत्व युवा प्रतिष्ठान, त्याचप्रमाणे गावातले हे काही खेळ जे प्रेमी आहेत त्यांचं देखील यासाठी मोठं मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य असतं. आणि आज ज्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं म्हणजे उद्घाटन झालं, आज आमचे नेते सिद्धार्थजी मुरकुटे साहेब यांनी देखील त्यांना आम्ही फोन केला, वासाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करायचं आहे, तर त्यांनी लगेच या चांगल्या कार्यक्रमासाठी बक्षीस दिलं. त्याबद्दल मी त्यांचे खरोखर गावाच्या वतीनं धन्यवाद मानतो. तालुक्यामध्ये जिथे जिथं काही अशा स्पर्धा असतील त्या त्या ठिकाणी सिद्धार्थ मुरकुटे भाऊ यांचं नेहमी मोठं मोलाचं योगदान असतं. अनेक जे काही प्रश्न आहेत ते या निमित्तानं ते सोडवण्याचं काम तालुक्यामध्ये करत असतात. तर त्यांचं देखील आम्ही या आपल्या गावाच्या वतीनं खरोखर अभिनंदन करतो. आणि या आजच्या या चांगल्या कार्यक्रमाला त्यांनी वेळात वेळ काढून उपस्थित राहिले त्याबद्दल मी आभार मानतो त्यांचे. आज या ठिकाणी आजपासून ज्या भव्य स्पर्धा या ठिकाणी म्हणजे सुरू होत आहे, तर गावोगावून या ठिकाणी मागच्या वेळेस पाहिले अनेक संघ या ठिकाणी दाखल झाले आणि.